सर्वांना नमस्कार, जय भीम. काल सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण भारतामध्ये प्रजासत्ताक दिवस अर्थात रिपब्लिक डे अत्यंत आनंदात आणि उत्साहात साजरा होत असताना पंजाब येथील अमृतसर, जे एक अत्यंत ऐतिहासिक शहर आहे, इथं हेरिटेज रस्त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे संविधानिक भारताचे पिता आहेत, या देशाचे राष्ट्राचे निर्माते आहेत, यांच्या तीस फुटाच्या एका पुतळ्याची एका जातीवादी आणि देशद्रोही मानसिकता असणाऱ्या नीच प्रवृत्तीच्या आकाशदीप सिंग, जो चोवीस वर्षाचा धरमकोट इथला रहिवासी आहे, जो मध्यंतरी तीन वर्ष दुबईला राहायला गेला होता, तो तीन वर्षानंतर दुबईमधून तो अमृतसरमध्ये किरायानं कुठंतरी राहत असल्याची बातमी समोर आली आणि या जातीवादी देशद्रोही माणसाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला चोवीस सेकंदामध्ये आठ हातोडे मारून बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली. सोबतच संविधानाचं जे शिल्प आहे, तिथली जी प्रतिकृती आहे, त्याला जाळून तोडून फोडून त्याचाही अपमान करण्याचं काम केलेलं आहे. अशा देशद्रोही माणसांवर बी एन एसचं जे सेक्शन आहे वन फिफ्टी टू याच्या अंतर्गत देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान हे आपल्या देशाची संपत्ती आहे, आपल्या देशाचा अभिमान आहे आणि त्यांचा अपमान करणाऱ्या माणसांवर देशद्रोहाचे म्हणजेच सेडिशनचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि असे सगळे हरामी मानसिकतेचे लोक हे जेलमध्ये डांबले पाहिजे. अशा प्रकारची आज पूर्ण भारतामधून एक संतापजनक प्रतिक्रिया पूर्ण देशामध्ये उमटत आहे. एका बाजूला साध्या गायीसारख्या जनावराला जर कुठं अपमानित करण्यात आलं किंवा त्याची हत्या करण्यात आली तर त्या गायीचा अपमान करणाऱ्या लोकांच्या शेकडोनं मॉब लिंचिंग करून इथले सनातनी, इथले कट्टरपंथी ब्राह्मणवादी लोक अशा लोकांच्या मॉब लिंचिंग करून खून आणि हत्या करत असताना बाबासाहेब आंबेडकर आणि या देशाचा संविधानाचा अपमान करणारे आरोपी, या आरोपीच्या पाठीमागचे मास्टर माइंड यांना कृपया माथे फिरू म्हणण्याची चूक मीडियाने आणि प्रस्थापितांनी करू नये. हे पूर्वनियोजित आणि कुठलं तरी कारस्थान या देशामध्ये सुरू आहे का? कारण अशाच प्रकारची घटना परभणीमध्ये घडली, अशाच प्रकारची घटना अहमदाबादमध्ये घडली, अशाच प्रकारची घटना आता अमृतसरमध्ये घडत आहे. पूर्ण देशाच्या अनेक जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारच्या घटना या घडत आहेत. त्यामुळे या घटना डॉक्टर आंबेडकर आणि संविधानाबद्दल ज्यांच्या मेंदूमध्ये, ज्यांच्या पोटामध्ये पित्त खवळलेलं आहे, अशा जातीवादी मानसिकतेचं लक्षण आहे. या सगळ्या मानसिकतेला योग्य वेळी ठेचून काढलं पाहिजे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला निवेदन करेल. आणि या घटना घडवणाऱ्या मास्टर माइंडला आपण लवकरात लवकर शोधलं पाहिजे. कोण या लोकांच्या डोक्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी संविधानाबद्दल विष पेरत आहे, अशा प्रवृत्तींना जेलमध्ये डांबलं पाहिजे. या घटनेचा मी तीव्र निषेध करतो. जय भीम, जय संविधान.